मिश्र पिकाची पीक पाहणी करायची आहे ते इथं आपण मिश्र पीक तर दोन बरोबर सिलेक्ट करून घेतो, पण मिश्र पिकाचं क्षेत्र टाकायच्या वेळेस आपला थोडासा घोळ होतो किंवा लय साऱ्या कास्तकारांचा लयच घोळ होतो. जसं आपण इथं सोयाबीन आणि तूर हे मिश्र पीक पेरलं आहे, तर याची आपल्याला ई पीक पाहणी पण मिश्र पिकामध्ये जाऊनच करावं लागते. सर्वे नंबर, खाता नंबर जे काही आहे तो सिलेक्ट करून घ्यायचा आपल्याला. खाली इथे पिकाचा वर्ग, मिश्र पीक वगैरे सिलेक्ट करून आपण इथे जेव्हा खाली येतो, मुख्य पिकाचा हंगाम सिलेक्ट केल्यानंतर इथे आपल्याला मुख्य पिकाचा क्षेत्र टाका लागते. इथेच खूप साऱ्या कास्तकारांचा घोळ होतो. इथं काय करते ते, जसं आता आपण एका हेक्टरमध्ये सोयाबीन आणि तूर पेरला आहे, तर काही काही कास्तकार काय करते, इथे 0.80मध्ये सोयाबीन टाकून घेते आणि खाली मिश्र पीक एकमध्ये 0.20मध्ये तूर टाकून घेते. म्हणजे त्यांचं म्हणणं असं आहे की काही भागात सोयाबीन आहे आणि काही भागात तूर आहे, पण हे टाकणं चुकीचं आहे. कारण की आपण निवड तूर जरी आपल्या शेतामध्ये पेरली असती तरी तेवढीच पेरली गेली असती जेवढी आता आपण पेरली आहे. कारण की सोयाबीनची जे जागा आहे ते आपण कोरी ठेवली असती, कारण की तूर वाढासाठी आपल्याला जागाच ठेवावी लागते आणि जी तुरीच्या मधात खाली जागा राहणार आहे त्याच खाली जागेमध्ये आता आपण सोयाबीन पेरून टाकली आहे. तर आता आपण 1 हेक्टरमध्ये तूर पेरली आहे हे तर फायनल झालं आहे, मग आता सोयाबीनची जागा तर उरलीच नाही आहे. तर असं नाही राहत, मिश्र पीक आपण पेरलं आहे तर आपण 1 हेक्टरमध्ये सोयाबीन पण पेरली आहे आणि 1 हेक्टरमध्ये आपण तूर पण पेरली आहे. आपलं टोटल क्षेत्र 1 हेक्टर जरी असेल तरी आपल्याला 1 हेक्टरमध्ये तूर टाकायची आहे आणि 1 हेक्टरमध्येच सोयाबीन पण टाकायची आहे. तर तुम्ही ई पीक पाहणी करताना हे काय करता, तुरीचं एकदम कमी क्षेत्र टाकून देता, कारण की पेरलाच कमी जागेत गेली आहे. तर तसं नाही करायचं आपल्याला. आपल्याला काय करायचं आहे, पूर्ण 1 हेक्टरमध्ये आपण सोयाबीन पेरली असं दाखवायचं आहे. त्यासोबतच मिश्र पिकामध्ये खाली जेव्हा आपण तूर निवड करतो तिथे पण आपल्याला 1 हेक्टरच टाकायचं आहे. दोन्ही जागी 1 हेक्टरच टाकायचं आहे तुम्हाला, कारण की त्यालाच मिश्र पीक म्हणते किंवा आंतरपीक म्हणते. आणि इथे तुम्ही टाकून पहा, इथं अलाउड आहे, असंही नाही आहे की हे चुकीचं माहिती आहे म्हणून. जर इथं काही जरी चुकलं तर इथं डायरेक्ट ते आकडेच नाही घेत. जसं तुमची जेवढी आराजी आहे तेवढी त्याच्यापेक्षा जास्त क्षेत्र टाकून पहा, ते घेतच नाही. किंवा इथं जे आपण मिश्र पीक, दुय्यम मिश्र पीक आहे तिथे पण आपण जे मुख्य पीक आहे त्याच्यापेक्षा जास्त आराजी टाकून पहा, ते येतच नाही. आता जसं आपल्याला 1 हेक्टरमध्ये सोयाबीन दिसू राहिली आहे तर ते टाका, म्हणजे जेवढं तुम्हाला दिसत आहे तेच टाका. आणि 1 हेक्टरमध्ये आपल्याला तूर पण दिसू राहिली आहे तर तसंच टाकून घ्या, जेवढं दिसते तेवढंच टाकायचं आपल्याला. असंच तुम्हाला कापूस आणि तूर ह्या मिश्र पिकासाठी पण करायचं आहे किंवा कोणतं पण मिश्र पीक असेल तरी असंच भरायचं आहे तुम्हाला पीक पाणीमध्ये. तर असा घोळ नाही उद्याचा, आपल्याला दोन्ही जागी 1-1 हेक्टरच टाकायचा आहे. आणि मी पण स्वतः असेच प्रकारे पीक पाहणी करतो. तर आता तुम्हाला समजलं आहे की मिश्र पीक कसं निवडायचं आहे. तर व्हिडिओला लाईक करून द्या आणि चॅनलला सबस्क्राईब करून द्या. आणि मिश्र पिकाबद्दल तुमचे कोणते पण प्रश्न असेल ते तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता.